ठाणे कार्यालय ठाणे आणि पारसीक वेलफेअर फाऊंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय दत्तवाडी कळवा येथे आयोजित केलेल्या मोफत दाखले वाटप शिबिरामध्ये सहाशे बहात्तर नागरिकांनी विविध दाखल्यांचा लाभ घेतला असल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते ठाणे व पालघर समन्वयक ठाणे जिल्हा अध्यक्ष आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस सर्च, अल्पसंख्याक निरीक्षक नजीब मुल्ला यांनी दिली आहे ठाणे आणि पार्सिक वेलफेअर फाउंडेशन त्याचबरोबर जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने कळव्यामध्ये खारेगाव परिसरातील श्री स्वामी समर्थ मंगल कार्यालय दत्तवाडी कळवा येथे मोफत दाखले वाटी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते यामध्ये रहिवासी दाखला आदिवासी दाखला उत्पन्नाचा दाखला ज्येष्ठ नागरिक दाखला असे सहाशे विविध दाखले नोंदवण्यात आले या मोफत दाखले वाटप शिबिराचा नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून लाभ घेतला अशी माहिती प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे व प्रदेश सरचिटणीस नजीम मुल्ला यांनी दिली आहे यावेळी माजी नगरसेवक प्रकाश बर्डे उमेश पाटील विजया लासे मंगला कळंबे राजेंद्र सापते राष्ट्रवादी काँग्रेस ठाणे जिल्हा सरचिटणीस प्रभाकर सावंत रवींद्र पालव प्रदेश युवक उपाध्यक्ष आदित्य धुमाळ विद्यार्थी अध्यक्ष कौस्तुभ गायकवाड परिवहन सदस्य नितीन पाटील मोहसिन शेख युवक कार्याध्यक्ष संदेश पाटील अल्पसंख्याक असेलचे अध्यक्ष हुसेन मणियार सामाजिक न्याय विभागाचे मंगेश सूर्यवंशी कार्याध्यक्ष कुणाल साबळे वैद्यकीय आरोग्य कक्ष कार्याध्यक्ष रोहन जाधव कार्यकारिणी सदस्य दीपक पाटील दिनेश बणे सुनील पाटील पल्लवी गीत मयूर आरोटे युवक पदाधिकारी रोहित रायकर शहबाज चेऊलकर संदीप शिंदे नासिर शेख इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते आमचे सर्व सुखसुविधांनी इथे तातडीने दाखले वाटप करण्याचं चा कार्यक्रम चालू आहे आज रजिस्ट्रेशन आहे रजिस्ट्रेशनपासून प्रत्येक दाखल्यांचे त्यांचे अपलोड होणार आणि त्यांना रसीद दिली जाईल आणि पंचवीस तारखेला संध्याकाळी इथेच त्यांना त्यांच्या घराजवळच त्यांना दाखले पण दिले जाते मिशन आणि बाकीचे गोष्टींसाठी कायदेशीररित्या लागणारे कागदपत्र तयार करण्यासाठी सर्टिफिकेटची गरज लागते पण सर्टिफिकेट घेत असताना सर्वसामान्य नागरिकांना ज्ञान नसतं की कुठले पेपर घेऊन जायचे आणि त्याला फेरे मारायला लावतात म्हणून त्याच्यासाठीच हे सर्व दाखले उपयोगी पडतील म्हणून एक छोटासा उपक्रम आम्ही नागरिकांच्या सेवेसाठी इथे उपस्थित केले